नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर खरे दुःख काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. आज आपण भगवान शिवशंकरांची एक अतिशय आश्चर्यकारक कथा पाहणार आहोत. एकदा भगवान शंकर पृथ्वीच्या दर्शनासाठी गेले असता त्यांनी पृथ्वीला पृथ्वीवर एका तरुणाला पाहिले, जो सतत देवाला दोष देत होता. तो त्याच्या जीवनाबद्दल निराश होता आणि दुःखी होता. हे सर्व पाहून भगवान शिव एका महात्म्याचे रूप धारण करतात आणि त्या तरुणाला वास्तविक दुःखाचे ज्ञान देतात. तर नेमके खरे दुःख काय असते हे या कथेतून आज आपण समजून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा अर्धवट सोडून देण्याची चूक करू नका, कारण ही कथा जो ऐकेल त्याला अपेक्षित फळ नक्कीच मिळेल. मित्रांनो, सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि आपल्याला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये हजारो दुःख आहेत, हजारो समस्या आहेत, पण जर तुम्ही ते वास्तववादी रीतीने बघितलं आणि हे जर तुम्हाला नीट समजलं तर तुम्हाला समजेल की आपल्या आयुष्यामध्ये एकच दुःख आहे आणि ते कोणतं आहे आणि जे दुःख आहे त्या दुःखावर उपाय काय, हे या कथेतून आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक केशव नावाचा माणूस होता. तो खूपच जास्त आळशी होता आणि त्याच्या आयुष्याबद्दल तो खूप निराश होता. त्याचे कारण म्हणजे आजवर त्याने आयुष्यात काहीही मिळवले नव्हते. तो काहीच करत नाही म्हणून त्याच्या कुटुंबियांनाही त्याची खूप काळजी वाटत होती. त्याने बाहेर जाऊन काहीतरी चांगलं काम करावं अशी त्यांची इच्छा होती, पण त्याने त्यांचे ऐकले नाही. त्याचे कुटुंबीय त्याला इतरांचे उदाहरणे देऊन टोमणे मारायचे. त्याला नानाविध गोष्टी सांगितल्या गेल्या, पण त्याचा त्याला काही फरक पडला नाही. तर त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले. कोणी चांगला व्यवसाय करत होते तर कोणी चांगली नोकरी करत होते. म्हणूनच जेव्हा जेव्हा ते लोक भेटायचे तेव्हा ते स्वतःची फुशारकी मारायचे. पण केशव काहीच करायचा नाही. तो नेहमी प्रत्येकाला एकच सांगत असे की मी प्रयत्न करतो, परंतु त्याच्या प्रयत्नांचे परिणाम कोणालाही दिसत नव्हते. लवकरच अशी वेळ आली की केशव सर्वांपासून आपला चेहरा लपवायचा, जेणेकरून कोणीही त्याला विचारू नये की तो काय करतो. म्हणूनच तो कधीच कोणाच्या समोर आला नाही. हळूहळू त्याचे मन उदास होऊ लागले. केशव आता खूप निराश वाटत होता. जणू तो या पृथ्वीवरचा ओझं असल्यासारखे त्याला खूप एकटे वाटत होते. एके दिवशी त्याच्या मनात हा विचार देखील येऊ लागला की माझ्या हातामध्ये काही नसेल तर मी काय करू? एकटा बसून तो रडत राहिला आणि देवाला दोष देत राहिला. एके दिवशी तो घरातून चोरून कुठेतरी जात होता.
तेव्हा वाटेत त्यांनी पाहिलं की एक महात्मा लोकांना उपदेश देत होते आणि केशवला कोणी पाहू नये म्हणून तो तिथेच आपले तोंड लपवत उभा होता आणि शब्द ऐकत होता. महात्माजी आपल्या प्रवचनात सर्वांना सांगत होते की दुःख हा आपला सर्वात मोठा साथीदार आहे आणि तो आपल्याला जगण्याचा योग्य मार्ग सांगतो, ज्यातून आपण शिकले पाहिजे. आपण इच्छित असल्यास आपण आपल्या दुःखाला आपल्या जीवनात आपला गुरु बनवू शकता आणि तुम्ही त्यातून शिकू शकता, किंवा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या दुःखातून दुःखामध्ये बसून रडू रडू शकता, पण तुम्हाला यातून काही फायदा होणार नाही. उलट तुम्ही दिवसेंदिवस कमकुवत आणि अधिक निराश होत जाल. केशव गुपचूप त्या महात्म्यांचे म्हणणे ऐकत होता. प्रवचन संपताच केशव महात्माजींकडे गेला आणि म्हणाला, महात्माजी, काही क्षणांपूर्वी तुम्ही दुःखाला तुमचा गुरु म्हणत होता. आपण म्हणत होता की आपण दुःखातून शिकले पाहिजे, आपण त्यांना आपले गुरु केले पाहिजे. पण मी माझ्या दुःखाने त्रस्त आहे, माझ्या आयुष्याने त्रस्त आहे. आजवर मी कितीही दुःखाचा सामना केला तरी माझे दुःख मला काही शिकवत आहेत असंच मला कधीच वाटलं नाही. त्यापेक्षा मला नेहमी वाटतं की तो मला दुखावतोय, त्रास देतोय आणि दुःखाचं दुःख खूप भयंकर असतं. असे वाटते की यानंतर आपले जीवन संपले, यानंतर आपल्याला काहीच मिळणार नाही आणि मृत्यू देखील आपल्यासमोर कमी दिसतो. जेव्हा लोक तुम्हाला टोमणे मारतात की तुम्ही काय करत आहात, तेव्हा ते तुम्हाला खूप त्रास देतं आणि मी त्याला काही बोलू शकत नाही. केशवचे म्हणणे ऐकून महात्माजी म्हणतात, बेटा, तुमच्याबद्दल काय दुःख आहे आणि तुम्ही दुःखाबद्दल असे का बोलत आहात? केशवने आपल्या सम आपल्यासोबत घडलेला प्रकार महात्माजींना सांगितला आणि म्हणाला, हे महात्मा, माझ्या समस्येवर तुमच्याकडे काही उपाय आहे का? केशवचे बोलणे ऐकून महात्माजी हसले आणि म्हणाले, बेटा, जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये. तुझ्या दुःखाचे उपाय मी तुला नक्की सांगेन. महात्माजींचे बोलणे ऐकून केशवला आश्चर्य वाटले. आजवर जे दुःख भोगले ते खरे दुःख नाही का, हे त्याला समजत नव्हते. आजवर त्यांनी जे दुःख सोसले, लोकांचे टोमणे सोसले, जे त्रास सहन केले तेच खरे दुःख नाही का? पुढे तो मनातल्या मनात म्हणतो, मी माझीच माणसे मला समजू शकत नाहीत तर हे महात्माजी मला कसे समजून घेणार? असा विचार करून केशव तेथून आपल्या घराकडे निघाला. आता लोकांचे टोमणे ऐकून केशव खूप कंटाळला होता आणि खूप निराश झाला होता. त्यामुळे त्याने ठरवलं की आता काहीतरी करायचं. तेव्हा त्याने वडिलांकडून थोडे पैसे घेतले आणि त्या पैशातून त्याने व्यवसाय सुरू केला. त्याच्या वडिलांना खूप आनंद झाला की निदान आपला मुलगा काहीतरी करू पाहतोय, पण त्याला व्यवसायात यश मिळत नव्हते. त्यामुळे तो खूप निराश झाला होता. केशवला काय करावे आणि आपला व्यवसाय कसा पुढे न्यायचा हे समजत नव्हते. आता पुढे काय करावे, व्यापार कसा वाढवावा?
तेव्हा त्याचे वडील त्याला म्हणाले, बेटा, काही हरकत नाही, असेच प्रयत्न करत राहा. आज नाही तर उद्या तुला यश नक्की मिळेल. केशवने वडिलांची आज्ञा पाळली आणि तो आपल्या व्यवसायामध्ये अधिक मेहनत करू लागला. हळूहळू त्याला यश मिळेल मिळू लागले. अवघ्या दोन वर्षातच तो मोठा उद्योगपती झाला. आता त्याच्याकडे संपत्तीची कमतरता नव्हती. ज्यांना पूर्वी केशव आवडत नव्हता तेच लोक आता त्याला पसंत करू लागले आणि त्याच्या कामाचे कौतुक करू लागले. त्याचे आई वडील आता आपल्या मुलावर त्याच्या यशाने खूपच जास्त आनंदी होते. हळूहळू केशवच्या मित्रांची संख्या वाढत गेली. केशवच्या काही मित्रांनाही त्याला आपला व्यवसाय अधिक वेगाने वाढवावा असा सल्ला दिला सल्ला दिला. केशव, आज तुम्ही या शहराचे फक्त सर्वात मोठे व्यापारी आहात, तेव्हा तुम्हाला खूप आनंद होतो की तुमच्यासोबत इतके लोक आहेत. त्याचबरोबर असा विचार करा की तुम्ही या राज्यातील सर्वात मोठे उद्योगपती आहात, तेव्हा तुमच्या ठिकाणी लोकांची गर्दी होईल. लोक तुम्हाला भेटण्यासाठी वेळ काढतील. या राज्याच्या राज्याच्या राजालाही तुम्हाला भेटण्याची इच्छा असेल. तो तुमची स्तुती करेल आणि जर कधी अशी गरज भासली तर तो तुमच्याकडून पैसे घ्यायला नक्कीच येईल. केशवला त्याच्या मित्रांचे हे विधान खूप आवडले. केशवला वाटले की माझे मित्र बरोबर आहेत. मी माझा व्यवसाय मोठा करून त्याचा प्रसार केला पाहिजे, तरच प्रत्येकाला माझ्याबद्दल माहिती होईल आणि प्रत्येकाला समस्या ओळखता येतील. कोणताही विलंब न लावता, वेळ वाया न घालवता त्यांनी आपल्या व्यवसायात अधिक मेहनत सुरू केली. पण यावेळी त्याला धीर नव्हता. त्यामुळे आपला व्यवसाय लवकर मोठा व्हावा यासाठी त्याने काही अयोग्य पावले उचलली. त्याने अनेक लोकांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतले. त्यामुळे त्याच्यावर खूप मोठे कर्ज जमा झाले होते. आणि एवढ्यावरच तो थांबला नाही, तर जास्तीत जास्त नफा कमवण्यासाठी त्याने आपल्या मालाचा दर्जाही खराब केला. त्यामुळे त्याची संपत्ती पूर्वीसारखी राहिली नाही. पण तो त्या त्याच्या मित्रांचे ऐकत राहिला. ते जे सांगतील ते तो करत राहिला. आपला व्यवसाय आणखी वेगाने वाढवण्यासाठी त्याने आपल्या इतर छोट्या व्यवसाय व्यावसायिकांविरुद्ध कट रचण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्याच्या मनाला पूर्वीसारखी शांतता राहिली नाही. आता त्याला रात्री झोप येत नव्हती. आता त्याच्या मनामध्ये एक एक विचार येत होता की आपला व्यवसाय राज्यभर कसा पसरवायचा आणि तो या राज्यातील सर्वात मोठा व्यापारी बनतो. त्यामुळेच आपला व्यवसाय लवकरात लवकर मोठा व्हावा यासाठीच तो रात्रंदिवस काम करत असे. केशवकडे नोकर व सर्व सुखसोयी होत्या, पण असे असून देखील त्याला त्या गोष्टींचा फायदा घेता आला नाही, कारण त्याचा संपूर्ण फोकस आपल्या व्यवसाय व्यवसायाला पुढे नेण्यावर होता. हे पाहून तो त्या महात्माजींकडे गेला आणि त्यांना म्हणाला, हे महात्माजी, तुम्हीच सांगितले होते की जेव्हा माझ्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा मी तुमच्याकडे यावे, म्हणून आज मी इथे आलो आहे. आज मी खूप दुःखी आहे. मला रात्री झोप येत नाही. माझ्याकडे सर्व काही असूनही मी त्याचे नुकसान सहन करू शकत नाही. त्यांनी आपली सर्व गोष्ट महात्माजींना सांगितली. महात्माजी केशवला म्हणाला म्हणतात, बेटा, तू पहिल्यांदा आलास तेव्हाही तू खूप दुःखी होतास आणि आताही आला तरी तू खूप जास्त दुःखी आहेस. पण पण मग तुझ्या दुःखातून तू काय शिकलास? महात्माजींचे म्हणणे ऐकून केशव म्हणाला, हे महात्माजी, जेव्हा मी माझ्या आयुष्यात काहीच करू शकलो नाही तेव्हा मी माझ्या दुःखातून शिकलो शिकलो होतो की फक्त विचार करून काहीही साध्य होणार नाही. त्यासाठी आपल्याला काहीतरी करावे लागेल आणि फक्त कोणतेही काम करणे म्हणजे यश नाही, त्या कामाचे पालन केले पाहिजे. मार्ग कसाही असो, परिस्थिती कशीही असो, कितीही संकटे तुमच्या वाटेवर असो आली तरीही आपल्याला आयुष्यात काहीच उरलेलं नाही असं वाटत असलं तरी आपण काहीही करू शकत नाही. आपल्या कामावर चिकटून राहा. माझ्या कामात यश मिळेपर्यंत, ध्येय गाठेपर्यंत मी काम करत राहील असा विचार विचार करून या कामात मी नक्कीच यशस्वी होईल. या कामात मी नक्कीच यशस्वी होईल, कारण लोक फक्त यशस्वी लोकांना महत्त्व देतात, त्याच्या कर्माला नाही. केशवचे हे सर्व शब्द ऐकून महात्माजी म्हणू लागले, बेटा, जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये. मी तुझी समस्या नक्की सोडवेन. असे सांगून महात्माजी तिथून निघून गेले. आजवर जे त्रास सहन केले ते खरे दुःख नव्हते हे त्याला अजूनही समजले नव्हते. आता केशवच्या मनात एक प्रश्न निर्माण होऊ लागला की खरे दुःख काय आहे आणि त्याची ओळख काय आहे आणि या क्षणी मी खरोखर दुःखात आहे हे मला कसे कळेल? पण ते महात्माजी काहीच बोलले नाही. मग एक मोठा मडका घेऊन महात्माजी केशवकडे पोहोचले. त्या भांड्यामध्ये सोन्याची नाणी होती. तेव्हा एके दिवशी महात्माजी केशवकडे जातात आणि म्हणतात, बेटा, हा मडका तू त्या झाडाखाली या मातीत गाडतोस का? कारण त्याचा कामाला काही उपयोग नाही. जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी खोदून तेव्हा मी तिथून खोदून बाहेर काढेन, पण सध्या हा घडा इथेच ठेव. केशवने त्यांच्या सांगण्यावरून तो घडा त्या झाडाखालच्या मातीत गाडून ठेवला. केशव त्यांना प्रणाम करून तिथून निघून जातो. हळूहळू वेळ असाच निघून जातो. केशवची आता त्याच्या व्यापारात प्रगती होऊ लागली, पण त्याच्या मालाचा दर्जा चांगला नसल्यामुळे केशवचे यामुळे खूप नुकसान झाले.
त्याचा व्यापार पूर्णपणे ठप्प झाला. त्याच्याकडे काहीही उरले नाही. त्याला त्याच्या मित्रांनी दिलेले कर्जसुद्धा द्यायचे होते. पण तो या गोष्टीवर निश्चिंत होता की माझे मित्र मला समजून घेतील, ते मला थोडा वेळ देतील, माझ्या अशा वाईट वेळेत मला ते नक्कीच साथ देतील. पण या उलट केशवच्या मित्रांनी त्याची साथ न देता त्याच्याकडे पैशाची मागणी करू लागले. केशवने त्याच्या मित्रांकडे थोडा वेळ मागितला, पण कोणीही त्याची वाईट वेळ आली असताना केशवच्या एकाही मित्राने त्याला कर्ज फेडण्यासाठी वेळ दिला नाही. उलट त्यांनी जीवे मारण्याच्या धमक्या त्याला देऊ लागले. त्याच्या मित्राकडून हे सर्व ऐकून केशवला खूप आश्चर्य वाटले. त्याच्यासोबत सर्व काही उलट होऊ लागले. त्याचे सर्व जवळचे शुभचिंतक त्याच्यापासून दूर जाऊ लागले. हळूहळू त्याच्याकडे असणारी संपत्ती निलाम होऊ लागली. केशवकडे आता काहीही उरले नाही. केशव त्याच्या वडिलांकडे मदत मागू लागला की लोकांचे कर्ज फेडण्यासाठी मला थोडे पैसे हवे आहेत. केशवचे वडील म्हणाले, बेटा, माझ्याकडे आता फक्त माझे घर उरले आहे आणि हे जर विकले तर मी आणि तुझी आई कुठे राहणार? मला क्षमा कर बेटा. वडिलांचे बोलणे ऐकून केशव तिथून काहीही न बोलता निघून गेला. तो विचार करू लागला की मी पूर्णपणे नष्ट झालो आहे, आता मी जगून काय करू? म्हणून तो एका उंच टेकडीवर पोहोचतो. वर चढत असताना त्याला महात्माजींचे शब्द आठवू लागले की महात्मा म्हणाले होते की तुला जेव्हा खरं दुःख असेल तेव्हा तू माझ्याकडे ये, मी तुझ्या समस्येचे निवारण नक्कीच करेल. हे शब्द आठवून त्याच्या मनामध्ये पुन्हा एकदा जगण्याची उमेद निर्माण झाली आणि केशव त्या महात्माजींकडे गेला आणि त्यांना प्रणाम केला. त्यांच्यासोबत जे काही घडले ते सर्व काही केशव महात्माजींना सांगू लागला आणि तुम्ही म्हटले होते की तुला जेव्हा खरं दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये, मी तुझी समस्या दूर करेल. तेव्हा महात्मा केशवच्या बोलण्यावर हसू लागले आणि म्हणतात, बेटा, तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे ये. केशव पूर्णपणे कोसळला. केशव महात्माजींना म्हणाला, जे मी आजपर्यंत भोगले आहे ते दुःख नाही का? मग दुःख कशाला म्हणतात? तर महात्माजी केशवला म्हणाले की बेटा, तुला आजपर्यंत जे दुःख झाले आहे त्यातून तू काय शिकलास? केशव म्हणाला, मी तर हे शिकलो आहे की जे लोक तुमच्या यशाच्या मागे धावतात ते तुम्हाला पुढे चालून दगा नक्की देणार, कारण अशी लोक तुमच्या संकटाच्या वेळी साथ सोडून देतील, परंतु तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न पण करतील. पण जे तुमच्या वाईट वेळेत साथ देतात तेच तुमचे खरे मित्र असतात आणि अशी लोक या जगात फार कमी आहेत आणि अशा अशा लोकांनी अशा लोकांना नेहमी जपले पाहिजे. तुम्ही जे काही कार्य करता ते प्रामाणिकपणे करा, धैर्याने करा, स्वार्थीपणे करू नका, नाहीतर तुमच्यासोबत नेहमी वाईटच होते आणि तुम्हाला याचे फार मोठे नुकसान सहन करावे लागते. केशवचे हे सर्व शब्द ऐकून महात्माजी त्याला मातीत गाडलेल्या भांड्यात घेऊन गेले. त्यांनी तो खड्डा खणला आणि केशवला ते भांडे सुपूर्द केले. महात्माजी केशवला म्हणाले, हे घे, आता यातून तू तुझे काम करू शकतोस आणि जेव्हा तुझ्या आयुष्यात खरे दुःख येईल तेव्हा तू माझ्याकडे, मी नक्की सोडवेल. महात्माजींचे बोलणे ऐकून केशवला खूप आश्चर्य वाटले. हे खरे दुःख काय आहे त्याला समजत नव्हते, पण त्याने हातात घेतलेल्या भांड्याकडे पाहिले, ज्यामध्ये सोन्याची नाणी होती. ते पाहून त्याच्या मनात आले की निदान निदान आता तरी थोडा दिलासा दिलासा मिळेल. मी माझ्या मित्रांना कर्जाची परतफेड करू शकेल आणि नव नवीन व्यवसाय सुरू करू शकेल. असा विचार करून केशव केशवने महात्माजींना प्रणाम केला, त्यांचे आभार मानले आणि तेथून निघून गेला. त्या सोन्याच्या नाण्यांनी केशवने नाण्यांनी केशवने सर्वांचे कर्ज परत केले आणि पुन्हा एकदा स्वतःसाठी नवीन व्यवसाय सुरू केला. व्यवसाय छोटा होता, पण यावेळी केशव खूप खुश होता आणि काही वेळातच तो पुन्हा एकदा मोठा व्यापारी बनला. पण यावेळी तो खूप आनंदी होता, कारण यावेळी त्यांनी कुठलाही लोभ दाखवला नाही, ना त्यांनी कोणासाठी षडयंत्र रचले. उलट त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये पूर्ण प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम केले. पण जसजसे तुम्ही श्रीमंत होत जाल तसतशी तुमच्या मनामध्ये आणखी एक भीती निर्माण होऊ लागते आणि तुमची संपत्ती गमावण्याच्या भीतीमुळेच तुम्ही लोक लोकांना मदत करण्यास, दानधर्म करण्यास सुरुवात करता, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये दुःख कधीही दुःख येऊ नये. परंतु हे जीवन सुखदुःखाचा संगम आहे, ज्यामुळे सर्वांना सुखदुःखात जावे लागते. त्यामुळे केशवच्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा दुःखाचे आगमन झाले. यावेळी त्याचे आई आणि वडील दोघेही मरण पावले. केशवचे आपल्या आई वडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्याचे मन खूप दुःखी होते. त्यांच्याकडे शेवटचे पाहत असताना त्याच्या मनात हजारो प्रश्न निर्माण होऊ लागले. ज्या मालमत्तेसाठी मी नेहमीच भांडत होतो त्या मालमत्तेची काळजी घेणारे आज कोणी नाही, असे त्याला वाटले. आई वडिलांनी किती कष्ट केले, आयुष्यामध्ये जे काही कमवले ते सगळे इथेच राहिले, पण आता सर्व काही संपले होते. केशवचे मन आता खूप अस्वस्थ होत होते. त्याच्या मनात हजारो प्रश्न निर्माण होत होते आणि त्याला खूप एकटे एकटे वाटत होते. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण काहीच समजत नव्हतं. तेव्हा त्याला त्या महात्माजींची आठवण झाली आणि तो लगेच त्या महात्माजींकडे धावला. महात्माजींना पाहताच त्याने त्यांनी केशवला विचारले, काय आहे बेटा, पुन्हा काही दुःख आले आहे का? तेव्हा केशव म्हणाला, गुरुदेव, आता तर सर्व काही ठीक आहे, पण आज माझे आई वडील या जगात नाही. मला खूप एकटे वाटत आहे. महात्माजी केशवला म्हणतात, बेटा, यात दुःख करण्यासारखे काय आहे? हे जीवन आहे. येथे कोणी राहायला आले आहे आले नाही येत आणि कोणी येथे राहणार देखील नाही. आपण सर्वजण एक ना एक दिवस मरणार आहोत आणि मृत्यू कधी येईल हे कोणालाच माहीत नाही.
कोण जाणे उद्या तुमचा देखील मृत्यू होण्याची शक्यता आहे. मृत्यू कधीच वयाच्या आधारे होत नाही आणि कोणाला सांगूनही येत नाही. हे सर्व ऐकून केशव अधिकच अस्वस्थ झाला आणि तो शांतपणे तेथून निघून गेला. त्याच्या मनातली पोकळी अजूनही तशीच होती. केशवला खूप एकटं वाटत होतं. त्यानंतर त्यांना त्याच्या व्यवसायातही रस नव्हता. जेव्हा ते कोणतेही काम करू लागले तेव्हा त्यांच्या मनात अनेक प्रश्न येऊ लागले. तो काय करतोय, का करतोय आणि त्यांनी हे का केलं? त्याच्या मनात दुसरा प्रश्न निर्माण होऊ लागला की आपण इथे फक्त या जीवनाचा आनंद घेण्यासाठी आलो आहे का आणि एक दिवस मरणार आहे का? तर जीवनाचा खरा अर्थ काय आहे हे त्यांनी अनेक विद्वानांना विचारले आणि शक्य तितके संशोधन केले, मात्र त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मिळू शकले नाही. आणि काहीच उत्तर न मिळाल्याने त्याच्या जीवनात आणखीनच दुःखाची भर पडली. त्यामुळे त्याच्या मनातील अस्वस्थता आणखीनच वाढली होती आणि त्याला समजलं नव्हते की काय करावे, कुठे जावे आणि कोणाला विचारावे. तेव्हा पुन्हा त्या महात्माजींची आठवण झाली. केशव पुन्हा त्या महात्माजींकडे पोहोचला आणि त्यांनी मनातील सर्व काही त्या महात्माजींना सांगितले. महात्माजी केशवला म्हणतात, बेटा, तुझ्या आयुष्यात आज पहिल्यांदा खरे दुःख निर्माण झाले, ज्याला आपण दुःख म्हणू शकतो. आपण काय करतो आहोत, कुठे जात आहोत, आपण का आहोत हे कळत नाही. तेव्हा केशव केशव महात्माजींना म्हणतो, हे महात्माजी, माझे दुःख दूर करा. महात्माजी केशवला म्हणतात की क्रोध, लोभ अशा अनेक इच्छा आपल्या सर्वांमध्ये मूळ धरतात, ज्यामुळे आपले जीवन तुकड्यांमध्ये जगतो आणि आपली चेतना कधीही एकरूप होत नाही. आपली ऊर्जा देखील पूर्णपणे विखुरली जाते आणि आजच्या काळामध्ये आपल्याकडे तेवढा वेळही नाही जेणेकरून आपण आपला थोडा वेळ काढून स्वतःकडे पाहू शकतो, स्वतःला समजून सांगू शकतो की प्रत्यक्षात तेथे प्रत्येकजण आयुष्यभर फक्त दुःख आणि दुःखाबद्दलच ओरडत राहतो, तोडगा काढण्यासाठी शक्य ते प्रयत्न करतो, पण ज्याला आपण दुःख मानतो ते दुःख अजिबात नाही, मग त्याचे समाधान कसे मिळणार? या परिस्थितीमुळे आपण स्वतःला दुःखी समजतो, स्वतःला अडचणीत समजून एका परिस्थितीतून बाहेर पडतात, दुसऱ्या परिस्थितीमध्ये अडकतो. तर कथा कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार.